नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पोलिसांना सत्ताधारी पक्षातील कार्यकर्त्यांच्या संरक्षणात अडकवले तर नागरिक सुरक्षित कसे राहणार? डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा सल्ला. रोड सेफ्टी नावाचा प्रकारच सध्या अस्तित्वात राहिलेला नाही. सुमारे आठशे पोलिसांना संरक्षणात गुंतवून ठेवलंय, त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीचं नियोजन होणार कसं? मग हिट अँड रन होणार नाही तर काय? वरून पोलिसांना गुन्हा दाखल न करण्याचे आदेश येणार. अशा स्थितीत सामान्य नागरिक कसे काय सुरक्षित राहणार, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. पुणे वरळीनंतर मुलुंडमध्ये हिट अँड रन झालाय. याबाबत पत्रकारांनी विचारलं असता डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी हे प्रश्न उपस्थित केले आहेत. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले की हल्ली पी ए कार्यकर्ते पोलिसांवर दबाव टाकून गुन्हा नोंदवावा किंवा नोंदवू नये असे आदेश देत आहेत. पुणे वरळीत राजकीय हस्तक्षेप झाला होता. आता मुलुंड प्रकरणात गुन्हाच दाखल केला जात नव्हता. एकीकडे कोणाला एम पी डी ए लावायचा, कुणाला तुरुंगात टाकायचं यासाठी फोन केले जातात. चौकशी पारदर्शक होत नाही, गुन्हेगार वाचवले जातात. मग काही होत नाही म्हणून मगरुरी येते आणि गुन्हे वाढत जातात. हे थांबलं पाहिजे. पण आता सरकारमधलेच मंत्री ठोकून काढण्याचे आदेश देत आहेत. म्हणजेच आता आम्हाला चिलखत, शिरस्त्राण, पॅड बांधूनच बाहेर पडावं लागणार आहे. पण आता दोन महिन्यानंतर व्यवस्था बदलणार आहे. या लोकांनी केलेली गद्दारी जनता मोडून काढणार आहे. जनता या लोकांना क्षमा करणार नाही असं त्यांनी म्हटलंय. तर शरद पवार यांच्यावर आरोप करणाऱ्या अमित शहा यांनी आरशात बघावं, आपल्या मागे पूर्ण मंत्रिमंडळातील सदस्य उभे करावेत, मग समजेल भ्रष्टाचाराचा सरदार कोण आहे. ईडी सीबीआय वापरून पक्ष कसे फोडले, सत्तर हजार कोटींचा आरोप कोणावर झाला होता आणि सध्या ते कुठे आहेत हे त्यांनी जाहीर करावं. या शहा यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड, सीबीआय यावरही कधीतरी बोलावं असं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. तर विशाळगड आणि गजापूर दंगलीबाबतही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी शासन प्रशासनाला खडे बोल सुनावले आहेत. स्थानिकांनी तहसीलदार, पोलीस प्रशासनाला कळवूनही पोलीस बंदोबस्त देण्यात आला नाही. त्यामुळे स्वतःला शिवभक्त म्हणून घेणाऱ्यांनी आधी गडावर जाऊन धिंगाणा घातला आणि त्यानंतर गजापुरात पोलीस अधीक्षकांच्या समोरच लुटमार केली. विशाळगडावरील वास्तव्यात छत्रपती शिवाजी महाराज यांनीही मशिदी शेजारी मुक्काम केला होता आणि त्यांच्या नावाने दंगल पसरवली जाते. ही दंगल पसरवणारे कसले शिवभक्त, ते तर दरोडेखोर आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शरद पवारांची भेट घेत आहेत. याबाबत विचारले असता शरद पवार हे देशातील सर्वात प्रगल्भ आणि परिपक्व असे नेते आहेत. ते मानवहिताचं राजकारण करीत आले आहेत. पवारांनी जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही, पण गेले दोन वर्ष या सत्ताधाऱ्यांनी दोन जाती एकमेकांशी भिडवल्या. त्यात यश न आल्यानं त्यांनी आता हिंदू मुस्लिम दंगल भडकवण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याचं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आठ दिवसांपूर्वी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या दोन घटना घडल्या. सात जुलै रोजी वरळी येथील हिट अँड रन प्रकरणात निष्पाप कावेरी नाखवा यांना आपला जीव गमवावा लागला, तर बारा जुलै रोजी शिळफाटा गणपती मंदिर येथे एका महिलेवर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. या दोन्ही घटना महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या असून आई चिखलादेवी गोविंदा पथकाने शनिवारी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आमच्या बहिणींना न्याय द्या अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. आई चिखलादेवी गोविंदा पथक यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री व पोलीस आयुक्त यांना विनंती करण्यात आली आहे. या दोन्ही घटना महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी व कावेरी नाखवा व अक्षता म्हात्रे या निष्पाप बहिणींना न्याय मिळाला पाहिजे अशी विनंती या पथकानं केली आहे. तर आमच्या बहिणी कावेरीताई व अक्षताताई यांच्या आत्म्याला शांती लाभो व नाखवा आणि म्हात्रे परिवारास दुःख सावरण्याची शक्ती लाभो हीच प्रार्थना आई चिखलादेवी चरणी पथकाच्या वतीनं करण्यात आली आहे.
शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाचा ट्रेलर नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रसिद्ध करण्यात आला. या ट्रेलरमध्ये एका संवादाविषयी आनंद दिघे यांचे पुतणे तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी संताप व्यक्त केला आहे. दिघे साहेबांच्या आणि हिंदुत्वाच्या शिंदे आणि धर्मवीर दोन चित्रपटाच्या टीमकडून अपमान आहे. स्वतःला मोठं दाखवण्यासाठी शिंदे हे दिघे साहेबांना लहान का दाखवतायत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट दोन हजार बावीस मध्ये प्रसारित झाला. या चित्रपटाला प्रेक्षकांकडून प्रतिसाद मिळाला होता. केवळ एका चित्रपटात आनंद दिघे यांचं कार्य दाखवणं शक्य नव्हतं, त्यामुळे या चित्रपटाचा दुसरा भाग येत्या नऊ ऑगस्टला प्रेक्षकांसमोर येणार आहे. शनिवारी या चित्रपटाचं ट्रेलर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रसारित करण्यात आला. या ट्रेलरमध्ये आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यामधील एक संवाद दाखवण्यात आलाय. या संवादात आनंद दिघे हे एकनाथ शिंदेंना सांगत होते की तुझ्या आणि हिंदुत्वामध्ये येऊन पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार. या संवादाविषयी केदार दिघे यांनी आक्षेप घेतलाय. केदार दिघे म्हणाले, हा तर दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा शिंदे आणि धर्मवीर टूच्या टीमकडून अपमान आहे. तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार असा डायलॉग दिघे साहेबांच्या तोंडी धर्मवीर टू चित्रपटात टाकण्यात आलाय. मुळात दिघे साहेबांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा प्रचार प्रसार दिघे साहेब करत होते. मग दिघे साहेब कुणाच्याही हिंदुत्वांच्या मध्ये कशासाठी येतील आणि ते शिंदेंना का सांगतील असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
धर्मवीर जो पहिला आला त्याच्यामध्ये इंटरव्हल पर्यंत दिघे साहेबांच्या बाबतीत असलेल्या या चित्रपटामध्ये दिघे साहेबांच्या बाबतीत दाखवलं गेलं आणि इंटरव्हल नंतर दिघे साहेबांना सोडून नंतर स्टोरी लाईन वेगळीच झाली. आता जो टीजर आलेला आहे, जो ट्रेलर आलेला आहे आता या धर्मवीर दोनचा, त्याच्यामध्ये मी जर का तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये आलो तर मला सारून, मला बाजूला सारून तू हिंदुत्वाला जवळ कर, असा जो डायलॉग आहे जो दिघे साहेब शिंदेंना सांगता असं जे दाखवण्यात आलेलं आहे, मला असं वाटतं हे खूप फेक आहे, हे खूप खोटं आहे. अहो, ज्या वंदनीय बाळासाहेबांनी हिंदुत्वाचे विचार घेऊन हिंदुत्वाची ताकद निर्माण केली त्याच विचारांवरती उभं आयुष्य दिघे साहेब चालले. दिघे साहेबांनी त्याच हिंदुत्वाचा प्रचार प्रसार केला. मग ह्या हिंदुत्वाच्या बाबतीत किंतु परंतु दिघे साहेबांच्या मनामध्ये का म्हणून असेल, दिघे साहेब का म्हणून असं शिंदेंना सांगतील?
खरं तर हा डायलॉग असं पाहिजे होता की दिघे साहेब त्यांना सांगतायत की उद्या जर का एकनाथ तू जर का या हिंदुत्वामध्ये आणि माझ्यामध्ये जर का तू मध्ये आलास, आडवा आलास, तर तुला बाजूला सारून मी हिंदुत्वाला जवळ करीन. पण असं नसून दिघे साहेबांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि स्वतःची प्रतिमा कुठेतरी वाढवण्याचा प्रयत्न या ट्रेलर मधनं दिसतोय. ज्या हिंदुत्वाच्या बाबतीत हे लोक गोष्टी करतायत, काही गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या चित्रपट काढणाऱ्यांना दिघे साहेबांच्या हिंदुत्वावरती शंका आहे का, कुठेतरी त्यांच्यावरती विश्वास नाही का? आता दोन हजार साली जर का दिघे साहेबांनी शिंदेंना अशी गोष्ट सांगितली असेल तर मग अजून एक प्रश्न उद्भवतो की दोन हजार नऊ साली वंदनीय बाळासाहेबांनी जेव्हा प्रतिभाताई पाटलांना काँग्रेसच्या जेव्हा पाठिंबा दिलेला, त्यावेळेला हा प्रश्न कुठेही एकनाथजींच्या मनात आला नाही का की काँग्रेसला यांनी पाठिंबा दिलाय म्हणजे हिंदुत्वाच्या विरोधात आपण काहीतरी काम करतोय. मुळात असा विषय आहे की पक्षाच्या हिताची भूमिका हे पक्षश्रेष्ठी घेत असतात. जी बाळासाहेबांनी घेतली तीच दिघे साहेबांनी मानून पुढे चालले. त्यावेळेला ते दिघे साहेब कधी काही बोलले नाहीत उभ्या आयुष्यात. आपल्या पक्षप्रमुखांच्या विचारांवरती जे पक्षाच्या हिताचं आहे, जे लोकांच्या हिताचं आहे, जर का अशी भूमिका असेल तर ते दिघे साहेबांनी सदैव ते पाळलं आणि ते वाढवलं. पण हे शिंदेंना कुठेतरी पटत नाहीयेत की पक्षप्रमुखांची भूमिका काय असेल आणि मग शिंदेंचं हिंदुत्व हे बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या हिंदुत्वाच्या वरती आहे का, असा प्रश्न मनामध्ये येतो. आता अजून एक गोष्ट आहे, जो गंभीर संवाद तिकडे झालाय की वीस वर्षांपूर्वी एक दाढीवाला बेसावध होता असं माझ्या ऐकण्यात आहे की असं कुठेतरी दाखवलं गेलं. तर बाळासाहेबांसारखं गुरुतुल्य नेतृत्व दिघे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असताना दिघे साहेबांच्या मनामध्ये आपण बेसावध राहिलो अशी भूमिका येऊ शकते का, असा विचार येऊ शकतो का, हा मुळात एक प्रश्न आहे. आणि अशा संवादामुळे वीस वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी पक्षाचे कार्यकर्ते, पक्षप्रमुख आणि दिघे साहेब यांच्यामधला कुठेतरी संभ्रम निर्माण करून ही दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का या पिक्चरच्या माध्यमातून?
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.